कितीला आहे? नमस्कार नमस्कार, मी KRUNAL DALVI तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय दळव्यांचो झिल या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आज बऱ्याच दिवसान, बऱ्याच महिन्यान, बऱ्याच कालावधीन मी ह्यो व्लॉग बनवतोय, कारण मधल्या काळात काय झाला, मी जरा दुर्वाबरोबर एका शोमध्ये बिझी होतोय. झी मराठीच्या ड्रामा ज्युनियर या शोमध्ये दुर्व होतो आणि त्या शोमध्ये बिझी असल्या कारणास्तव माका काही एक ह्या करूक गावला नाही, ब्लॉग करूक गावले नाहीत. थंय तसो वेळच गावा नाही ब्लॉग करूक, ते करूचे रावलेच. तरी एक ब्लॉग मी केलेले आहे, थंयची काय धमाल मजा मस्ती असा ती, तो जाऊन तुम्ही बघा कशी काय पोरांनी धमाल मस्ती केली या. आणि आता पुन्हा बॅक टू आपल्या कामाक लागाया आणि ब्लॉगला सुरुवात करतोय मी पुन्हा एकदा. आणि आज विशेष असा तुम्ही थंबनेलमध्ये बघितला असतातच, पुन्हा एकदा नव्यान सुरुवात करूची, त्यामुळे म्हावऱ्याशिवाय जबरदस्त विषय नाही. त्यामुळे मी आणि बाबा हे बघा मागे बसले आहेत. आज बाबांची फरमाईश होती, तर आज आम्ही चाललो भाऊच्या धक्क्यार म्हावरा घेऊ. तसं जाऊक झालेलो असा उशीर, पण बाबा येणार होते, त्याच्यामुळे सगळंच काय असा येळेत होईत असा काही नक्की नव्हता. त्यामुळे माझा उठणं पण जोरदार असा, माझा काय असा कन्फर्म उठणं नसतं, त्यामुळे जेव्हा जाग येत तेव्हा आम्ही बाजारात जातो. तरी आज खूप लवकर म्हणजे पहाटे पहाटे असा मनात हरकत नाही, कारण दुपारी 12च्या नंतर मी बाजारात जातोय रविवारच्या दिवसात. त्यामुळे चला आज भाऊच्या धक्क्यात जाऊया, बघूया काय काय म्हावरा गावता. बघा हय बाजारात सुरुवात झालेली असा, पण हे होलसेल बाजार नाही हा. हे बारीक सारीक बारीक सारीक काय ना काहीतरी विकत असतात. आता पुढे आपण जाऊन बघूया होलसेलमध्ये काय कसा आता.
हा आहे होलसेल बाजार. हे बघा भाऊच्या धक्क्याचा होलसेल बाजार. तर आपण जाऊन आतमध्ये बघूया काय काय कशी कशी मच्छी इथे आलेली आहे ते. कितीला आहे?
15 15 बोला साहेब.
असं इथे क्रेडच्या क्रेड मच्छी लागते. तर हे मिक्स आहे सगळी.
50.
कसे कोळंबी कशी आहे?
वाटा 600 रुपये, 600.
तसं आतमध्ये आमका शूटिंग करूक दिलेली नाही, असे म्हणा होते की सिक्युरिटी रिझनसाठी आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे. म्हणजे सिक्युरिटी रिझनसाठी माशांचा शूटिंग अलाउड नाही ह्या वेगळाच होता, पण ठीक आहे. गपचूप करी होती तरी पण 4-5 कोळीन आणि तिकडचे कोळी बांधव येऊन माका सांगायले शूटिंग करू नको, मोबाईल जप्त होतलोच आणि 1200 का 1500 रुपये दंडव लागतलो, त्यामुळे शूटिंग करूक नाही. पण आम्ही आता मच्छी घेऊन झालेली असा. काय हो, कसा होता म्हावरा? हा बाबांका आज खास म्हणजे म्हावरा घेण्यापेक्षा त्यांका आज बाजार फिरत होतो म्हणून ते इलेले खरा तर. मग काय काय वाटला?
काय बोलणार, मावऱ्यापेक्षा गर्दीच जास्त.
म्हावऱ्यापेक्षा गर्दीच जास्त होती, गर्दी असतलीच. थांबा हय थांबा. मग काय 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 म्हावरा काय काय दिसला तुमका?
ठराविक मोठे मच्छी सुरमई आणखी हलवेच होते, बाकी दुसरे काय खास मच्छी नव्हती.
हा, पापलेटा होती काय काय ठिकाणी,
हा,
दुसरा एक काहीतरी चायना पापलेट पण होता. चायनावरनं पोहत पोहत इला का काय त्याचा त्याका माहिती. बारकी सारखी मासे म्हणजे असा खेंगाट लय होता. खेंगाट म्हणजे मिक्स मच्छी, बारकी बारकी मिक्स मच्छी, क्रेडच्या क्रेड भरून ढिगारो लागलेलो ढिगारो. आणि अजून एक कसली मासं होतं त्याचं पण लय ढिगारो लागलेलो. कोळंबी होती पण तशी कोळंबी नव्हती, ही फ्रेश नव्हती, ही अगोदर काढलेली कोळंबी आहे, ती कळा होती वाईट जरा. एका ठिकाणी आमका ह्या दिसले काय ते आपले झिंगे, झिंगे लॉबस्टर. बाकी आज काय तशी खास मच्छी बाजारात तशी म्हणाक नव्हती, 2-4च प्रकारची मच्छी बाजारात दिसत होती. माका वाटतं सगळेच जण सुरमई पकडूकच गेले असा वाटा होता, असं काय सुरमयच सुरमई होते बाजारात. काय हो, तरी पण काय स्वस्त नव्हते, पण इतर लालबाग, भायखळा इतर जे रिटेलला बाजार विकतात त्याच्यापेक्षा स्वस्त होते असं म्हणा हरकत नाही. तर आम्ही आता सुरमई घेतलेली असा, घराकडे चाललो. आज बघूया घराकडे काय बनवतो सुरमई, तर तळतलेच म्हणा, पण बाजून काय दुसरा काय टकलेचं सारवीर काय आऊस काय बनवता काय बघूया. त्याचा व्हिडिओ काय आता माका बनवूक नाही गावाचो, तर नंतर काही त्याची आपली रेसिपी बघू. चला टॅक्सी पकडूया आणि घराकडे जाऊया. तुमका आज काय घ्यायचा होता, काय मच्छी घ्यायची होती?
मलाच घ्यायचा होता खरं म्हणजे हलवा,
हा
पण ते हलव्याचे पीस तीनच मोठे दिसले मला.
नाही, पण हलवा आज किती घ्यायचं होतं तुमका विशेष?
मला आज बारीक पीस घ्यायचाच नव्हता.
अच्छा,
कारण काय आहे, बारीक मच्छी सहसा प्रत्येक टायमाला आणलीच जाते. ते आज बोललं नाही, बारीक करायची तर आणायचीच नाही. हलवा किंवा सुरमई जवळ ते एक मच्छी आहे.
हलवे होते, 2 हलवे एकत्र होते एका प्लेटमध्ये, 2500 दे होते. आणि मध्यंतरी मी एका युट्यूबरचा व्हिडिओ बघलेले, नाव नाही सांगणार आता, तर त्यांना 3000 एक हलवं घेतलेलं आहे. 3000चं हलवं घेऊन त्यांना त्याचा व्हिडिओ बनवलेले. तर तेवढेच मोठे हलवे 2500 2 होते आज भाऊच्या धक्क्यात. तर असो फरक पडता रेटमध्ये, कारण एकदा हलवो किंवा कुठली पण मच्छी होलसेलमध्ये घेतलास तर ती स्वस्त पडता आणि बाहेर मग इकून गेले का त्याचा रेट वाढत जाता.
नाही, अजून 10-12 हलवे असताना तर थोडा रेट कमी झाला असता
अजून 10-12 हलवे म्हणजे मार्केटमध्ये, हा मार्केटमध्ये 2-4 ठिकाणीच मोठे हलवे होते, 2च ठिकाणी होते, 4 ठिकाणी पण नाही, 2च ठिकाणी मोठे हलवे होते आणि बाकीच्या ठिकाणचे हलवे बारके बारके होते.
मार्केटमध्ये. दोनच ठिकाणी.
त्याच्यामुळे मोठ्या हलव्यांका जरा भाव होतो, पण रिटेलचा विचार करता भाव काही जास्त नव्हतो.
आता सुरमईचा विचार केलास ना तर बा सुरमई एवढ्या होत्या त्या 1000 1200 1500 सांगायचे होते, पण 600 500 600 पर्यंत खाली यायचे.
हो, पण तो सांगूचा भाव झालो, सगळ्यांकाच रेट माहिती नसतं.
500 600 पर्यंत खाली यायचे. याचा अर्थच काय, हलवा जर त्या पद्धतीने होता तर ते पण 500.
हा, तर तुमका जशी माहिती तसे तुम्ही रेट करतास तो हिशोब होतो. लोका काय 1000 सांगितल्यावर ओके म्हणतात, बाहेर त्यांना 1500 गावणारी गोष्ट त्यांना 1000 दिसले का ओके म्हणतात पटकन, त्याच्यामुळे तो गोंधळ होता. चला आता आपण घराकडे जाऊया, टॅक्सी मार्गाक लागलेली असा आणि घराकडे जाऊन बघूया, आवशीच्या हवाली करूया सगळ्याच. चला.